महापालिकेत चतुर्थ श्रेणीतील बिगारी कर्मचारी प्रसेनजित शिंगे यांनी एल एल बी ही विधी शाखेची पदवी परीक्षा चांगल्या गुणांनी संपादन केली.
सोलापूर महानगरपालिकेत लाड कमिटी अंतर्गत चतुर्थ श्रेणीतील बिगारी सफाई कर्मचारी म्हणून प्रसेनजित शिंगे हे चार वर्षांपूर्वी रुजू झाले. सध्या ते प्रभाग दहा आणि अकरामध्ये बिगारी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. महापालिकेत प्रामाणिक आणि कर्तव्यदक्षपणे आपली सेवा करत आहेत. महापालिकेत कामावर रुजू झाल्यानंतर आपलं कर्तव्य बजावत त्यांनी शिक्षणाची कास सोडली नाही. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर रात्री आणि सुट्टीच्या दिवशी अथक अभ्यास करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातून एल एल बी अंतिम वर्षाची परीक्षा चांगले गुण मिळवून ते उत्तीर्ण झाले. या यशाचं सर्वांकडून विशेष कौतुक होत आहे. विशेष म्हणजे प्रसेनजित शिंगे यांनी महापालिकेत रुजू होण्यापूर्वीच सोलापुरातील दयानंद महाविद्यालयातून बी ए भूगोल, एम ए भूगोल, एम ए इतिहास, एस व्ही सी एस महाविद्यालयातून बी एड पदवी, सॅनिटरी इन्स्पेक्टर डिप्लोमा, आरोग्य निरीक्षक आणि आता एल एल बी परीक्षा उत्तीर्ण केली आहे. महापालिकेत बिगारी म्हणून काम करत असतानाही त्यांनी शिक्षणाचं महत्त्व जाणून पुढील शिक्षण सुरूच ठेवलं. सध्या त्यांनी एल एल बी ही विधी शाखेची पदवी संपादित केली आहे. संकल्प बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून ते प्रबोधनाचं कार्य करतात. शिक्षण हे सर्वांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचं साधन आहे. व्यक्ती, समाज आणि राष्ट्र यांचा सर्वांगीण विकास शिक्षणाशिवाय अशक्य आहे. शिक्षणामुळं माणसाच्या विचारांना दिशा मिळते, चारित्र्य घडतं आणि आत्मविश्वासही वाढतो. जीवनोपयोगी कौशल्ये आत्मसात करता येतात. यामुळं शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हा मूलमंत्र प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. त्यांच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून बिगारी कर्मचारी म्हणून कार्यरत असतानाही मी शिक्षण थांबवलं नाही, पुढील पदवी शिक्षण घेतलं. याचा उपयोग महापालिकेच्या सेवेत मला निश्चित होणार असल्याची भावना कर्मचारी प्रसेनजित शिंगे यांनी व्यक्त केली.
मी घनकचरा व्यवस्थापन विभागात बिगारी या पदावर कार्यरत आहे. मी माझे शिक्षण एम ए बी एड दोन विषयामध्ये एम ए झालेलं आहे, एक एस आयचा कोर्स झालेला आहे आणि आत्ता मी एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. मी शिकत असताना मी माझा आदर्श बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं की शिका, ते शिक शिका म्हणल्यात ना मी शिक्षणाकडे लक्ष दिलेलं आहे. आणि बाबासाहेब असं म्हणतात की तुम्ही आयुष्यभर जरी शिकलं तर करंगु समुद्राच्या ज्ञानाच्या समुद्रामध्ये तुम्ही करंगुळ इतकं ज्ञान मिळवू शकता. त्या वाटेवर मी करंगुळ एवढं नाही पण थोडं तर काही ज्ञान मिळवण्याचा मी प्रयत्न करीन आणि माझा या ज्ञानाचा उपयोग भविष्यामध्ये महानगरपालिकेला होईल असं.
मी आठ घंटे काम करून मिळालेल्या वेळेमध्ये मी यूट्यूबला अभ्यास करत होतो, यूट्यूबचा ऐकत होतो आणि सर्च करत होतो गुगलवर आणि त्यात मराठी आणि इंग्लिश हे दोन्ही बी होतं ऑप्शन. मग ते दोन्हीचा मी संग्रह करून मला माझ्या भाषेत सोप्या कसं करता येईल आणि उत्तर लिहिता येईल ह्याचा मी प्रयत्न करून मी एल एल बीची परीक्षा उत्तीर्ण झालो.